वास्तव महाराष्ट्राचं सगळं तुमचं जिथल्या तिथं चांगलं होईल पण आधी आपलं काम करून दाखवा तर पुढे तोंड घेऊन जायला मुंबईला आम्हाला वाटाय तुम्ही जर हा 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 हू केलं आमचं परत हा हा हो झालं तेवढं काय वानगडीत पडू नका घर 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 मत मत पिंजून काढा कारखान्यासाठी आबासाठी कारखान्यासाठी आबासाठी कमळ एवढीच गोष्ट पटले का जय महाराष्ट्र धन्यवाद बापू नवनिर्मितीचा ध्यास मनात वाळगून खंबीरपणे वाटचाल करणारे विरोधकांच्या विरोधाला संयमाने आणि कणखरपणे निगरवेळपणे तत्वाशी प्रामाणिक राहून सामोरे जाणारे करारी बांधायचे क्रियाशील आणि निष्ठावंत व्यक्ती होते आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फर्स्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आइकोन प्रेस करा